आणि ती सांगितल्यानंतरही केवळ कन्फ्युजन कसं वाढवायचं म्हणून बैठकच झाली नाही, हे नाही झाली, ते नाही झाली. ठीक आहे, प्रत्येकाचा तो आकलनाचा भाग आहे, आपण त्या विषयावर नाही बोलायचं असतं. परंतु पुढं बसलेला जो शिक्षक आहे, सुसुज्ञ आहे, समाज माध्यमावर त्यांचं लक्ष असतं, त्यांचं कुठेतरी रक्ताचा नातेवाईक मंत्रालयामध्ये असतो, त्यांच्याकडे ती माहिती पूर्ण असतेच. त्याच्यामुळे आपण कुणाला खोटं ठरण्याचा काही संबंध येत नाही. काळाची पावलं ओळखून या निश्चित या मंचावर सगळेच एकत्र आले, याचं खरं तर काल आनंद वाटला. आणि काल आझाद मैदानावर फार वेगळं चित्र होतं, त्या चित्रावर बोलणं मला संयुक्त वाटत नाही. या मंचाने कधीही शिक्षकांच्या मागण्यांची प्रतारणा कधी केली नाही. ज्या ज्यावेळी शिक्षक समन्वय संघाने आझाद मैदानामध्ये ताट मानेने उभा राहिला, त्या त्यावेळी तुम्ही मैदानात आलात, ताट मानेने कागद घेऊनच घरी गेलात. हे त्रिकाल सत्य आहे, कोणी नाकारू शकत नाही. 2019 पासून तर 2025 पर्यंत आपण एक इतिहास बघितला तर शिक्षक समन्वय संघाने आपल्या खात्यात पगारपर्यंत कधीही मैदान सोडलेलं नाही. यावेळेस देखील शिक्षक समन्वय संघ ताट मानेने मैदानात उभा आहे. गरज आहे आपल्या सर्वांची मैदानात येण्याची. बांधवांनो, काल समितीची बैठक झाली, सर्व गोपनीय गोष्टी असतात, आपणही मंचावरून सांगू शकत नाही, पण निश्चितच या राज्याचे अर्थमंत्री माननीय दादा आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे कालच्या एका प्रसंगावरून आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत. न्याय मिळत असताना आपण जर घरी थांबू तर मला असं वाटतं आपण आपल्या मागण्यापासून दूर जात आहोत, याची सुद्धा तुम्ही विचार करण्याची गरज आहे. त्यांना न्याय द्यायचं ठरलेलं आहे, न्याय घेण्यासाठी आपल्याला मैदानात सगळ्यांनी यायचं आहे. काल सगळ्या गोष्टींची आपल्यासाठी लागत असलेल्या शैक्षणिक वर्ष पाठीमागचा 826 प्लस या वर्षाचा 1929 असं काही 2000ची ही सगळी गोष्ट आहे. सांगायचं तात्पर्य की नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळेमुळं आपल्याला त्या प्रवासात गुंतावं लागलं नाही. ज्यांचं ऑलरेडी काही झालेलं आहे, 1 रुपया 2 रुपये 3 रुपये मिळतात, त्यांना मात्र या प्रवासाची गरज नव्हती, परंतु त्यांच्यामुळे या प्रवासातून सगळ्याला जावं लागत आहे, लक्षात घ्या. आणि तो प्रवास पूर्णपणे झालाय. येणाऱ्या शुक्रवार पर्यंतचा काळ अत्यंत महत्वाचा असून जेवढ्या जास्त संख्येने आपण मैदानात याल तेवढ्या संख्येने येणाऱ्या शुक्रवारी आपल्याला निश्चित आनंदाची बातमी मिळू शकते, परंतु आपली मैदानात असण्याची गरज आहे.
अनेक गोष्टी शिष्टमंडळ येते, शिष्टमंडळ त्या विषयावर बोलेल. शिष्टमंडळाच्या अपरोक्ष आपण बोलणं, शिक्षक समन्वय संघाने तो प्रोटोकॉल मोडणं असं होईल, म्हणून मी त्या विषयावर सध्या काही बोलत नाहीये. ते निश्चित आपल्याला आज शिष्टमंडळात माननीय मंत्री महोदयांनी काय काय गोष्टीचा उहापोह केला ते निश्चित त्यांच्या शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. मला सांगायचं तात्पर्य हे नाही की आपण एका कालच्या गोष्टीमध्ये फार चांगल्या दिशेने गेलो आहोत. आपली एक भावनेचा आदर झालेला आहे. फक्त आता एकच आहे, मैदानात बसून राहणे, कागद घेतल्याशिवाय न उठणे. हा जो पवित्र ब्रीदवाक्य मंचाचा आहे, या मंचानुसार शिक्षक समन्वय संघाची सर्वच बसलेले सर्व समन्वयक ज्या त्या पातळीवर प्रत्येक ठिकाणी न्याय कसा मिळवता येईल याच्यासाठी प्रयत्न करता आहे. आमच्या भगिनी 2-3 दिवस इथं उपोषण करत होत्या. आज निश्चित आमदारांनी त्यांचं उपोषण सोडलं. निश्चितच आजी माजी आणि काही भावी असे सगळेच या मंचावर आमदार असतात. आणि मला सांगायचं तात्पर्य की या आमदारांनी याच्यातलं एखाद्या जरी शिक्षक आमदारांनी बच्चू भाऊसारखी भूमिका घेऊन जर लढण्याची भूमिका घेतली तर निश्चित हे कालचा मॅटर कालच मिटला असता आणि आपण वेगळ्या दिशेला आपण आपल्या शाळेला मुलं शिकवायला गेलो असतो. खरं तर आपल्या समोर येऊन भाषण ठोकणं शिक्षक आमदारांनी खरं तर संयुक्तिक नाहीच आहे. मला त्यांचा अपमान नाही करायचा आहे. सभागृहात मागच्या वेळेस सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही एकच सांगत होतो की तुम्ही निधी मागू नका. संच मान्यता मिळाल्यानंतर 7 दिवसाच्या आत टप्पा आदेश वितरित करणं ही शासन निर्णय आहे. तुम्ही फक्त एक करा, प्रश्न एक म्हणा, आयुक्तांना अंमलबजावणी करायचे आदेश का, एवढा प्रश्न विचारा, खालीच खाली होतो. त्यातल्या मोजक्या आमदारांना मी एका ठिकाणी घेऊन सुद्धा गेलो होतो. त्यांनी सुद्धा सांगितलं तुम्ही ही चूक करता इथं हे करून, इथं जर काही करायला जाल तर निश्चित 1 जून 24 काय होऊ शकते हे आम्ही नाही सांगू शकत. कदाचित एक आता 25 चालू आहे, त्याच्यामुळं आपल्याला 1 जून 24 पासून पाहिजे म्हणूनच आपण आयुक्ताचा गळा दाबलेला होता. 2 पत्र निघाली, खालची पत्र बाकी आहे. दरम्यान आंदोलन लागलं म्हणून राहुलजींना आम्ही सांगितलं की आता आपण एक काम करतो, सध्या या विषयावर स्टॉप. सांगायचं आहे की त्या लेखा शीर्षामधूनच पैसा खर्च होऊ शकतो हे आम्हाला पुण्यात कळलं. ज्यावेळेस मान्य आयुक्त आणि अर्थ विभागाचे तिथले संबंधित अधिकारी बैठक केली, आम्ही त्यांना एकच म्हणलं, लेखा शीर्षामधून खर्च करण्यासाठी पैसे आहेत की नाही, तुम्ही किती शाळांना या शासन निर्णयानुसार अनुदान देऊ शकता? ते म्हणे 50 ते 100 शाळांना देऊ शकतो. परंतु त्यातली मेन अडचण होती अघोषित शाळेची, त्यांच्यामुळे हा प्रस्ताव आम्हाला पुढे पाठवावा लागेल. त्याच्यानंतर 50 ते 100 शाळा सांगितल्यानंतर आम्ही त्यांना एकच बोललो होतो की 8 विभागातल्या फक्त 8च शाळांना 1 जून 24 पासून देय करा, बाकीचं जुलै अधिवेशनात काय करायचं ते आपण पुढे बघू. साधा सरळ सोपा विषय होता, ते पटलं त्यांना. सगळ्या शाळांना नाही ना द्यायला शक्य, पैसा नाही म्हणताना तुम्ही ठीक नाही, पण लेखा शीर्षामधूनच खर्च करणं अपेक्षित असताना विनाकारण त्या मुद्द्याचं कुठेतरी डायव्हर्शन होतंय.
हे झालं, हे आमदारांनाही वारंवार आम्ही समजून सांगितलं, परंतु जाऊ द्या, काहींची अडचण असते. काही म्हणे आम्हाला आमच्या पातळीवर आमच्या पद्धतीनं लढायचंय, सभागृहात लढले, आउटपुट गेल्या सभागृहातला काहीही नाही. चांगलं अधिवेशन आपल्या हातातून गेलं. अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी एका आमदाराने पोस्ट टाकली की हे पावसाळी अधिवेशनात होणार आहे. एवढी हिंमत कशी होती? एवढी हिंमत व्हायलाच नाही पाहिजे. म्हणजे राज्यातले 63,000 बांधवांचे सरळ सरळ चाकूने मान कापल्यासारखं झालंय. अर्थसंकल्प समोर आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये होणार आहे म्हणून सांगता. उद्याचा भरोसा काय, गेली की नाही? आला ऑगस्ट पण आलाय समोर, ऑक्टोबर पण येते. म्हणजे त्या लेखा शीर्षामधून पैसे खर्च करू शकतात. फक्त तुम्ही तिथं ताकद लावण्याऐवजी काय करता, ते सगळं डायव्हर्शन मुंबईकडे आणताय, सगळं खालच्या खालीच्या. आणखीही हा जरी निधी इथून मिळाला असेल, तुम्हाला असं वाटत असेल पैसा नाही मिळाला का आपल्या मागच्या अधिवेशनात मिळाला, आम्ही देऊ कागद. पण चला, अधिवेशन सध्या आंदोलन चालू आहे. या आंदोलनातून कुठली भूमिका समोर येते, कुठली भूमिका घ्यायची आहे, शिक्षक समन्वय संघाच्या मंचावरून निश्चित वेळोवेळी जाहीर केले जाईल. परंतु बांधवांनो, काळ सोपा नाहीये. कुठेतरी आपल्या शासन निर्णयातल्या काही गोष्टीवर वक्रदृष्टी टाकण्याचं काम काल झालेलं आहे आणि कुठं असं मैदानात ठाण मांडून बसून राहा, त्याला तोच एकमेव पर्याय आहे. नाही तर आपल्या भविष्याशी आपण खेळू असं मला वाटतं. कारण नंतर आपल्याला असं वाटतं, आता मला वाटतं एक वर्षभराचा कालावधी सरकारला होतोय, देतो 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 म्हणायचं ना, 2.5 वर्षातला काहीतरी मंत्रिमंडळ चेंज करायचं काहीतरी ठरलं, बरोबर आहे की नाही? हे जातील पुन्हा येतील ते पण देतो म्हणते. त्याच्यामुळे काय जे घ्यायचं ते ह्याच अधिवेशनात घ्यायचं असेल तर राज्यातल्या शिक्षकांनी ताकदीनं इथं या. आणि आयुक्त स्तरावरून कसं आपल्याला खर्च काढायचंय हे शिक्षक आमदारांनाही आम्ही सांगू. शिक्षक आमदार महोदयांना माझी विनंती या मंचावरून एक राहील की त्यांनी इकडं तिकडं फिरण्यात काहीच पॉईंट नाही. त्यांनी सरळ सरळ जशी भूमिका याच्या अगोदर इथं सदाभाऊ खोतनी घेतली होती आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी पण घेतली होती, सरळ इथे येऊन बसून राहील, हा बेस्ट वे त्याच्यामधला आहे. तरच जुलैच्या अधिवेशनामध्ये अनेक गोष्टी ज्या नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळा आहेत त्यांच्यामुळे इतरांचं रोखलं जाईल असं कुठं घडायला नको, कारण त्यांना हेडमध्ये शिरायचंय. आपले हेड ऑलरेडी ओपन आहे, आपल्या लेखा शीर्षला ऑलरेडी पैसा पण आहे. 826 कोटी मागची होती, त्याच्यापैकी तुमच्या माहितीसाठी सांगतो आपल्याला कधीही 1160 कोटी दिलेले नव्हते, फक्त 360 कोटीच रुपये दिले होते त्या सुद्धा. याच्या उपर कधीच निधी मिळाला नाही. फक्त एक इलेक्शन इव्हेंट त्यावेळेस होता, तेवढा पैसा दाखवला गेला, तेवढाच पैसा आताही मिळणार आहे. मग 860 कोटीमध्ये कुठून कसं हे ठरले जाणार आहे. या संदर्भातली बैठक येत्या 1-2 दिवसात निश्चित माननीय अर्थ खातं आणि माननीय शिक्षण खातं यांच्या संबंधाने होणार आहे. या सगळ्या गोष्टी समोर येतीलच. निश्चित आपलं शिष्टमंडळ त्यांच्या पातळीवर काय गोष्टी आहेत ते सांगेल. त्यांच्या अप्रोक्ष इथं बोलणं हा या पवित्र मंचाचा माझ्या वतीनं अपमान नको. आपल्या सगळ्यांच्या भावना एकत्रित करून शिष्टमंडळ गेलेलं आहे. शिष्टमंडळ सगळ्या गोष्टी सांगणारच आहे. निश्चित राज्यातल्या शिक्षकांना मी नम्र आवाहन करतो की आपण मोठ्या ताकदीने इथे यायचं आहे, हक्क मिळवायचा आहे, त्याच्यानंतरच मैदान सोडायचं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.